नमस्कार. शतपैलू आचार्य अत्रे. आजचा भाग थोडा वेगळा आहे. आचार्य अत्रे आणि पुणे यामध्ये नगर वाचन मंदिर, पुण्याची मंडई, पुणे साहित्य परिषद, पुण्याचं बालगंधर्व रंगमंदिर अशी विविधता असलेल्या पुण्याशी आचार्य अत्रे यांचं नेमकं नातं काय होतं हे या भागाचं वैशिष्ट्य ठरेल. सर्वात जुनं पहिलं वहिलं सार्वजनिक ग्रंथालय 1848 साली स्थापन झालेल्या पुणे नगर वाचन मंदिरानं नुकतंच 175व्या वर्षात पदार्पण केलंय. पुणे नगर वाचन मंदिर आणि आचार्य अत्रे यांचा फार जुना संबंध आहे. आचार्य अत्रेंच्या जीवनात पुणे नगर वाचन मंदिर हा त्यांच्या अभिमानाचा विषय होता. या सर्वांविषयी बोलण्यासाठी संस्थेचे कार्यवाह आदरणीय श्रीयुत अरविंद रानडे हे आपल्याशी आचार्य अत्रे आणि पुणे नगर वाचन मंदिर याबद्दल हितगुज करणार आहेत. श्रीयुत रानडे आणि त्यांचे सहकारी यांनी पुणे नगर वाचन मंदिराचा कायापालट केलाय. वाचनालयातील लाखो पुस्तकं डिजिटल करून ग्रंथालय अद्ययावत केलेलं आहे. पुणे नगर वाचन मंदिरात दरवर्षी अनेक उपक्रम केले जातात. वेळोवेळी औचित्य साधून विविध विषयांवर भाषणं, परिसंवाद, काव्यगायन आणि शास्त्रीय मैफिली उत्साहानं सादर केल्या जातात आणि पुणेकर रसिकही कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद देतात हे सर्वश्रुत आहे. तर पाहुयात आचार्य अत्रे आणि पुणे यांचं नेमकं नातं काय.
शतपैलू अत्रे, शतपैलू अत्रे, आचार्य अत्रे, शतपैलू अत्रे, शतपैलू अत्रे, शतपैलू अत्रे, आचार्य अत्रे, शतपैलू अत्रे. धारदार लेखणी आपुली, तीक्ष्ण अशी वाणी, आक्रमक व्यक्तिमत्व आपुले, अनोखी आपुली शैली. झालेत बहु, होतील बहु, पण आपुल्या सम आपण, पण आपुल्या सम आपण. अफाट या प्रतिभेस आपुल्या त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. शतपैलू अत्रे, शतपैलू अत्रे, आचार्य अत्रे, शतपैलू अत्रे, शतपैलू अत्रे, शतपैलू अत्रे, आचार्य अत्रे, शतपैलू अत्रे.
नगर वाचन मंदिर आणि माझा संबंध गेले 50 वर्षाचा आहे. मी शाळा कॉलेजमध्ये जे शिकलो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने या वाचन मंदिरामध्ये पुस्तक वाचून शिकलो आणि या नगर वाचन मंदिराचा माझ्या जीवनावरती फार मोठा परिणाम झाला. आणि आता आचार्य अत्र्यांचा विषय नगर वाचन मंदिर हे वेगळं काढता येत नाहीत. आचार्य अत्र्यांनी झालेली 3-4 भाषणं मी या खालच्या सभागृहामध्ये जवळून ऐकली. त्यावेळी मी शाळेमध्ये होतो, पण त्यातून मला जे काही मराठी शिकलं ते मला महाविद्यालयात काही शिकायला मिळालं नाही. नगर वाचन मंदिर हे जे आहे हे पुण्याचं एक भूषण आहे. पुण्यभूषण म्हणतात तसं पुण्यभूषण आहे. या नगर वाचन मंदिरातनं अनेक दिग्गज लोक इथे येऊन गेलेले आहेत. तर अशा ह्याच्या ठिकाणी मी आल्यानंतर रानडे साहेबांनी मला आत्ता काही मदत केलेली आहे, त्यांनी जे काही सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं मी अतिशय ऋणी आहे. तर त्यांनी नगर वाचन मंदिराबद्दल काही थोडंसं काही बोलावं.
पहिली गोष्ट म्हणजे पुणे नगर वाचन मंदिरामध्ये अशा अनेक पुस्तकांचा चांगला ठेवा आहे आणि त्याचप्रमाणे अनेक चांगली तैलचित्रसुद्धा आहेत. त्यामुळे मी काय फार मोठी मदत केली असं मला प्रामाणिकपणे वाटत नाही. पण आजकाल अशा काही चांगल्या जुन्या गोष्टी जतन करणं आणि त्या अधिकाधिक लोकांसमोर आणणं यासाठी कानडे साहेब असतील किंवा कुलकर्णी साहेब जे असतील या सगळ्यांना जे ते प्रयत्न करतात त्यात आपली खारीची मदत अशाच दृष्टीने मी या सगळ्याकडे पाहतो. त्यामुळे माझ्याकडचा कात्रणाचा संग्रह असेल किंवा आचार्य अत्र्यांचं हस्ताक्षर आमच्याकडे आहे. 3 वेळा त्यांनी वेगवेगळ्या वेळी संस्थेला भेट दिली, त्यावेळी त्यांच्या हस्ताक्षरातले संदेश आहेत ते पण मी आत्ता स्मरणीय प्रसंग म्हणून आमच्याकडे एक वही आहे की ज्यामध्ये अशी सगळी मोठी माणसं आलेल्यांचे संदेश आहेत, तेही आत्ता मी त्यांना दाखवले. आणि आचार्य अत्र्यांबद्दल तर असं म्हणतात की संस्थेच्या प्रत्येक वार्षिक सर्वसाधारण सभेलासुद्धा आचार्य अत्रे उपस्थित राहायचे, इतका त्यांना या संस्थेबद्दल आपुलकी आणि जिव्हाळा होता. आणि हे सगळं ऐकीवच असतं, पण मी असं ऐकलं आहे की आचार्य अत्रे असं म्हणायचे की या संस्थेतलं प्रत्येक पुस्तक आणि पुस्तक मी वाचलेलं आहे.
आणि हे खरं असू शकतं निश्चितपणे असं मला वाटतं, कारण त्यांनी जो शेवटचा संदेश 67 साली दिला आहे त्यामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की माझ्या साहित्यिक जीवनाचा पाया या संस्थेने घातला असं त्यांनी स्वतः लिहून ठेवलं आहे. त्यामुळे ते काही कोणी नाकारू शकणार नाही, ऐकीव नाही आहे ते, ते खरं प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे अशा सगळ्या प्रयत्नांना एक छोटीशी मदत म्हणून मी हे करत असतो. त्यामध्ये काही संस्थेने काही मोठं केलं असं नाही, मी व्यक्तिशः तर नाहीच नाही. पुण्यभूषणच्या दिवाळी अंकामध्ये अत्र्यांची एक फार छान आठवण आली आहे. अत्रे एकदा संस्थेत व्याख्यान द्यायला आले, त्यावेळी त्यांना मानधन द्यायला संस्थेचे त्यावेळेचे पदाधिकारी, 70 सालची गोष्ट असेल, 70च्या दशकातली, तर अत्रे म्हणले तुम्ही मला मानधन देऊ नका, मीच तुमच्या संस्थेला काहीतरी 73 रुपये का काहीतरी देणं लागतो. तर त्यावेळच्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना आश्चर्य वाटलं. तर अत्रे म्हणले की तुमच्या संस्थेत पूर्वी नियम होता की जे सभासद नसतील ते जर वाचायला आले तर त्यांच्याकडनं काहीतरी त्या काळाप्रमाणे 8 आणे रुपया असा दंड वसूल करायचे. तर म्हणे मी अनेक वेळा दंड न देता इथे वाचत बसलो आहे, त्यामुळे ते दंडाचे सगळे पैसे तुम्ही आत्ताच्या माझ्या मानधनातनं वसूल करा आणि मला मानधन काही देऊ नका. अशी यावर्षीच्या दिवाळी अंकात, पुण्यभूषणच्या दिवाळी अंकात पुणे नगर वाचन मंदिरवर एक मोठा लेख आला आहे. त्या लेखामध्ये ही अत्र्यांची आठवण आवर्जून त्यांनी लिहिली आहे, ती मला या निमित्ताने आठवली म्हणून मी ती सांगितली.
सर्वात जुनी पुणे नगर वाचन मंदिर ही संस्था अतिशय जुनी आहे आणि आत्ताच रानडे साहेबांनी सांगितलं की आचार्य अत्र्यांनी वाङ्मयाचा पाया याच नगरवाचन मंदिराने घातला आहे. मोठ्या अभिमानाने अत्रे प्रत्येक वेळी ज्यावेळेला या नगरवाचन मंदिराच्या सभेमध्ये आवर्जून सांगत असत. या नगरवाचन मंदिराची आणखी एक खासियत अशी की चर्चिल बोर युद्धाचं बातमीपत्र ज्यावेळेला तो लंडनच्या बातमीपत्रामध्ये सांगत होता त्यावेळेला ते जगभर हिंडत होते आणि त्यावेळेला त्या खडकीला राहत होते आणि ते सायकलवरून खडकीवरून नगरवाचन मंदिरामध्ये येत असत आणि आपली जी वाचनाची तहान भागवत असत. हे या नगरवाचन मंदिराचं एक फार मोठं वैशिष्ट्य म्हणता येईल. आचार्य अत्र्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांचं वाचन अतिशय दांडगं होतं आणि याला एक साक्षीदार म्हणून नासी फडके असं म्हणतायत की महाराष्ट्राच्या मराठी वाङ्मयामध्ये अद्ययावत वाचक जर कोण असेल तो प्रल्हाद केशव अत्रे. लोकांना वाटेल की अत्रे आणि फडके यांचा वाद असल्यामुळे, पण त्यांची महतीच एवढी मोठी आहे. आणि फडक्यांनी आणखी एक बडोद्याच्या साहित्य वाङ्मय परिषदेच्या संमेलनामध्ये असं एक विधान केलं की तुम्हाला खोटं वाटेल पण माझा आवडता लेखक आचार्य प्रल्हाद केशव अत्रे हा होय. आणि नगरवाचन मंदिरांनी आचार्य अत्र्यांची जी जपणूक केलेली आहे म्हणजे आचार्य अत्र्यांचे गुरु राम गणेश गडकरी त्यांच्या तैलचित्राचं अनावरण आचार्य अत्र्यांच्या हस्ते झालं आणि त्याला मी स्वतः हजर होतो. आणि रमाबाई गडकऱ्यांचा सत्कार नगर वाचन मंदिराने केलेला आहे. त्यानंतर आचार्य अत्र्यांचं तैलचित्र जे अनावरण समारंभ शिवाजी मंदिरामध्ये झाला, महामहोपाध्याय दत्तोपंत पोतदारांच्या हस्ते झाला आणि अध्यक्ष अनंत काणेकर होते. आणि आता हृदय कार्यक्रम झाला आणि आचार्य अत्रे हयात असताना नगर वाचन मंदिराने आचार्य अत्र्यांचं तैलचित्र म्हणजे इथे एक एक रुपया लोकांनी दिलेला आहे, अशी माझी आठवण आहे. त्याबद्दल नगर वाचन मंदिराचे ऋण पुणेकरांच्यावर इतके आहेत, कृतज्ञता व्यक्त करावी तेवढी थोडीच आहे. अशा नगर वाचन मंदिराच्या वास्तूमध्ये आचार्य अत्र्यांचं तैलचित्र महाराष्ट्रामध्ये त्यावेळचे थोर चित्रकार डी. डी. रेगे यांनी काढलेलं आणि ते या ठिकाणी लावलं गेलं.